एखाद्या घटनेमध्ये आलेलं यश हे आपल्याला आनंदी बनवतं, जगण्यासाठी एक मोटिवेशन देतं. पण एखाद्या घटनेमध्ये जर आपण अपयशी झालो तर तितकाच निरुत्साह, जगण्याप्रती एक उदासीनता निर्माण होते. अशा वेळी डिप्रेशनचा सामना करावा लागतो आणि या डिप्रेशनमधून कसं बाहेर पडायचं हे लक्षातच येत नाही. तर अशा वेळी अशा काही घटनांचा आधार घ्यावा लागतो किंवा अशा स्टोरींचा आधार घ्यावा लागतो ज्यातून आपल्याला मोटिवेशन मिळेल आणि कितीही मोठं संकट आलं तर यातून बाहेर कसं पडलं जातं ते त्यामधून आपल्याला शिकायला मिळतं. तर अशीच एक जबरदस्त स्टोरी आज माझ्या वाचनात आली आणि ती मला तुमच्याशी शेअर करावीशी वाटली. ही जी स्टोरी आहे ही आजपर्यंतची सर्वात मोटिवेशनल स्टोरी असं मानली जाते. जगण्यासाठी झालेला आजपर्यंतचा सर्वात मोठा संघर्ष म्हणजे ही स्टोरी असं मानले जाते. या घटनेमध्ये मृत्यू इतका जवळ होता, इतक्या जवळ होता की अगदी अर्धा किंवा एक टक्का सुद्धा जगण्याची संधी नव्हती, जिवंत राहण्याची संधी नव्हती. पण अशा परिस्थितीतूनही ते कसे बाहेर पडले, यासाठी त्यांना काय करावं लागलं ही सांगणारी ही एक जबरदस्त स्टोरी आहे. मित्र, उरुग्वे आणि चिली या दोन देशामध्ये एक रग्बीची मॅच होणार होती आणि या मॅचसाठीच उरुग्वेची एक टीम फ्लाईटने चिलीला जात होती आणि या फ्लाईटमधून जात असताना पंचेचाळीस मेंबर होते या फ्लाईटमध्ये. त्यामध्ये प्लेयर्स होते, त्यांचे रिलेटिव्ह होते, फ्रेंड्स होते. अचानक ही फ्लाईट अँडीज नावाच्या या पर्वतावरती क्रॅश झाले आणि जिथं क्रॅश झाले ती इतकी भयान परिस्थिती होती, तिथे कोणत्याही पद्धतीची कनेक्टिव्हिटी तर नव्हतीच नव्हती. पूर्ण बर्फाळ प्रदेश होता, इतकी भयानक थंडी की त्या थंडीनेच माणूस मरून जाईल. अशा थंडीमध्ये हे व्यक्ती पडले सगळे. या पंचेचाळीस जणांमधील बारा जण हे जागेवरतीच मृत्यू पावले. तेहतीस लोक तिथे जिवंत होते आणि रेस्क्यू ऑपरेशन सुद्धा दोन दिवस चाललं. या दोन दिवसामध्ये त्यांचा शोधच लागला नाही. ते ठिकाण असं होतं की दोन डोंगराच्या दरीमध्ये हे विमान पडलेलं असल्यामुळे कुणालाच लक्षात आलं नाही की इथे जिवंत व्यक्ती सुद्धा असतील. दोन दिवसाचा प्रयत्न झाल्यानंतर हे रेस्क्यू ऑपरेशन सुद्धा स्टॉप करण्यात आलं. पण इकडे या पर्वतावरती जर पाहिलं तर तेहतीस लोक हे जे जिवंत होते यांचा जगण्याचा संघर्ष चालू होता. त्यामध्येही काही जण हे सिरियसली इंज्युअर्ड होते. पण रग्बीचे काही प्लेयर्स असल्यामुळे त्यांना काहीही करून आपल्याला जगायचं आहे ही जिद्द त्यांच्या मनामध्ये होती, त्यामुळे ते जगण्याचा प्रयत्न करत होते. पण जिवंत राहू अशी एकही संधी समोर दिसत नव्हती. चहू बाजूनी अंधार होता, बर्फाळ प्रदेश होता, थंडी भयानक होती. त्यातून आणखी काही जणांचा मृत्यू झाला आणि खाण्यासाठी तर त्यांच्याकडे काहीच नव्हतं. एक दोन दिवस पुरेल इतकंसं खाणं होतं आणि ते दोन दिवसानंतर खाणं सुद्धा संपलं. यानंतर जगायचं कसं हा संघर्ष जेव्हा चालू झाला तेव्हा खाण्यासाठी काहीच नसल्यामुळे विमानाच्या सीट्स पाडून त्या सीटमधील जे कापूस आहेत ते कापूस सुद्धा खा खाऊन जगण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर काही जणांना त्रास झाला, पुन्हा काही जण त्यानंतर मृत्युमुखी पडले. असं करत करत फक्त पंचवीस जण तिथे जिवंत राहिले आणि जे पंचवीस जण जिवंत होते जगण्यासाठी पूर्ण प्रयत्न करत होते, पण काही केल्या मार्ग सुचत नव्हता. आठ दिवस गेले, दहा दिवस गेले, पंधरा दिवस गेले, काही कळत नव्हतं. खाण्यासाठी तर काहीच नव्हतं. पण आता इथून पुढे जगायचं तर काय करायचं हा खूप मोठा प्रश्न त्यांच्यासमोर होता. तर इथून खरी ही स्टोरी चालू होते. या स्टोरीमध्ये सर्वात मोठा ट्विस्ट तेव्हा आला जेव्हा तेथील एका प्लेयरने हा प्रस्ताव ठेवला, जर आपल्याला इथे जगायचंय तर आपल्याकडे खाणं नाही आहे आणि खाण्यासाठी एकमेव पर्याय आहे, तो पर्याय म्हणजे आपले फ्रेंड्स आणि रिलेटिव्ह जे इथे मृत पावलेले आहेत त्यांच्या बॉडीज आपल्याकडे आहेत आणि त्या बॉडीज खाल्ल्याशिवाय आपण जिवंत राहू शकणार नाही. मित्र हो, विचार करा, अशा परिस्थितीमध्ये ते अडकलेले आहेत जिथं त्यांना जगण्याचा एकही किरण सुद्धा दिसत नाही आहे आणि त्याच्यासमोर परिस्थिती अशी निर्माण झाली की आपलेच मित्र, आपलेच परिवार यांची बॉडी खाण्याची वेळ येते, यांच्या मृत शरीराचे लचके तोडून ते खावे लागणार आहेत. पण याशिवाय कोणताच मार्ग नव्हता. हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी हा मार्ग स्वीकारला आणि आपल्याच परिवाराचे, आपल्याच मित्राचे जे शरीर होते ते शरीर खाण्यास सुरुवात केली. आणि आणखी काही दिवस गेले आणि हळूहळू हळू एक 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 करत बॉडीसुद्धा संपत यायला लागले. तेव्हा नँडो आणि केनेसा असे दोन प्लेयर होते, त्यांनी ठरवलं की इथं बसून किती दिवस आपण जिवंत राहणार, आपल्याला वाचवायला इथं कुणीच येणार नाही, इथंपर्यंत कोणीच पोहोचू शकणार नाही, कनेक्टिव्हिटी तर नाहीच आहे, तर आपल्याला काही ना काही प्रयत्न करावा लागेल आणि शोधावं लागेल, आपल्यालाच कुठे ना कुठे जगण्याच्या दिशेनं जावं लागेल, हे ते ठरवतात. आणि तिथेच त्यांच्याकडे असणाऱ्या दोन बॅगमध्ये या मृताच्या शरीराचे काही तुकडे बॅगेमध्ये घेतात, थोडंसं पाणी सोबत घेतात आणि ते प्रवास करायला लागतात, डोंगर चढायला सुरुवात करतात. हे दोघं जेव्हा डोंगर चढण्याचा प्रयत्न करतात तेव्हा महाभयानक थंडी, बर्फाळ प्रदेश या सर्वाच्या खूप त्रासदीतून कित्येक दिवस चालत राहतात. कुणीकडे जायचंय माहित नाही, कोणत्या दिशेला जायचंय माहित नाही, शेकडो किलोमीटर जवळपास काय आहे हे सुद्धा माहित नाही. पण इथं मरण्यापेक्षा शेवटची संधी शोधली पाहिजे आणि आपल्याला जगण्याच्या दिशेने गेलं पाहिजे, कुठं ना कुठं आपल्याला जगण्याचा मार्ग सापडेल हे शोधत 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 ते जातात. आणि बारा तेरा दिवसांच्या प्रवासानंतर ते एका अशा छोट्याशा गावापाशी पोहोचतात जिथं थोडेसे काही लोक त्यांना दिसतात. आणि मग त्या गावामध्ये ते पोहोचल्यानंतर त्या गावातून ते रेस्क्यू टीमला कॉन्टॅक्ट केलं जातं आणि त्यानंतर मग रेस्क्यू टीम येऊन त्यांना वाचवते. शेवटी फक्त या पूर्ण घटनेनंतर सोळा जण जिवंत सापडले जातात. पण हा आजपर्यंतचा जगण्याचा सगळ्यात मोठा संघर्ष मानला जातो. मित्रो, विचार करून बघा, आपण छोट्या मोठ्या दुःखात कोसळून जातो, पण या ठिकाणी इतकं महाभयानक संकट त्यांच्यावरती होतं की यानंतर जगण्याचा एकही किरण, आशेचा किरण त्यांना दिसत नव्हता. त्यानंतरही त्यांनी जगण्याची जिद्द ठेवली. या अपयशातूनही आपण बाहेर येऊ शकतो ही इच्छाशक्ती त्यांनी ठेवली आणि या इच्छाशक्तीतूनच त्यांनी एक मोठं यश संपादन केलं आणि ही आजपर्यंतची सर्वात प्रेरणादायी स्टोरी मानली जाते. एकोणीसशे बहात्तरला ही घडलेली घटना, यानंतर यावरती एक Alive नावाचं बुक लिहिलं गेलं, त्यानंतर Alive नावाची एक मूवी सुद्धा यावरती आली. त्यानंतर यातीलच काही जण मोटिवेशनल स्पीकर म्हणून खूप जबरदस्त काम केलं, या वर्ल्डमध्ये बऱ्याच जणांना मोटिवेट करण्याचं काम सुद्धा केलं. तर मित्रो, छोट्या छोट्या अपयशाने खचून न जाता आपल्याकडे एक असा दृष्टिकोन असला पाहिजे, काहीही झालं तर मी जिंकणार, हा दृष्टिकोन जर आपल्याकडे असेल तर आपण नक्की सक्सेसफुल होऊ शकतो.